जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा, जिल्हा परिषदेच्या रणनागिनी आशाताई बुचके, शंकर महाराज शेवाळे, बाजीराव महाराज, बडेकर महाराज, भिकू महाराज, सर्व संत श्रेष्ठ आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला वाटतंय बऱ्यापैकी सगळ्यांना संजू भाऊचा भूतकाळ माहिती आहे. संजू भाऊनी काय केलं आहे, आपली उपस्थिती ही खरं तर त्याचं जिथं जातं उदाहरण आहे. पण गेली सात आठ दहा वर्षापासून मी पाहतोय संजू भाऊनी आम्ही करोनासुद्धा एकत्र काम केलेलं आहे. संजू भाऊची तळमळ होती की या गावासाठी काहीतरी करावं आणि संजू भाऊ करत आलेले आहेत. मला वाटतं आम्ही कोरोनाच्या काळात सगळ्यांना जेवणाची थाळीसुद्धा चालू केली होती आणि गेली अनेक दिवसापासून संजू भाऊ काम करतात. पण आमच्या म्हणजे माझी पण इच्छा होती का नगरपंचायतची निवडणूक लढवावा. शेवटी आशाताई आरक्षण काय कोणाच्या मनात नसतंय, आरक्षण महिला आलं, आमच्या दोघांची संधी हुकली. पण मी नगरपंचायत करताना आशाताई आमचा एक उद्देश असा होता की मंचरचं लाईट बिल असेल, कर्मचाऱ्यांचा पगार असेल, हे काय आमच्याच्यानी देवत नव्हतं. हे दिवाळीसुद्धा आत्ता जो दिले संजू भाऊनी मला वाटतं माझ्याच काळात चालू केलं, त्या काळी आम्हाला ते शक्य नव्हतं म्हणून आम्ही ती नगरपंचायत केली ताई. आणि दादा तुम्ही तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पद भोगले, पण आत्ता सध्या जर तुम्ही बघितलं नगरपंचायत केल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकळला ताई. ह्या ज्या घनकचरावाल्या महिला आहेत यांना साधारण माझा वर्षाचा खर्च असायचा चाळीस ते पन्नास लाख रुपये. ट्रॅक्टर ट्रॉलीपासून सगळा कचरा उचलायचा. मला वाटायचं बा त्यावेळेस आपल्याला यांना पगार कमी पडतोय. पण संजू भाऊ मला वाटलं नव्हतं आज ह्या महिला एवढ्या मोठ्या यांनी उपस्थित राहतील. तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, जो चाळीस ते पन्नास लाख रुपये माझा माझ्या काळात म्हणजे वार्षिक खर्च होता तो आत्ता सध्या ताई अडीच कोट रुपये होतोय. तरी मला कळलं नाही या महिला अजून गरीब कशा राहिल्यात, मग हा कचरा नक्की खातोय कोण? हा हा खरा मोठा आमच्या गावापुढे राहिलेला प्रश्न आहे. प्रदीप दादाला खरं तर विनंती करतो, दादा मी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, आपली महायुती आहेच आहे, पण तुम्ही थोडंसं माझी संजू भाऊला सुद्धा विनंती आहे, आपले राजकीय विचार बाजूला ठेवून संजू भाऊनी जर कुठला एखादा निर्णय घेतला, मी संतांच्या साक्षीने सांगतो, कारण ह्या गावात संजू भाऊ इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. आता मगाशी वसंतराव बाणखेलेंनी सांगितलं का त्या महिलांना गार्डनसाठी उठवलं, गार्डनसाठी नाही उठवलं, फक्त एका बिल्डरला तीस कोटी रुपयाचा भूखंड म्हणजे ताई अधिकचा एफ एस आय मिळवून देण्यासाठी या गोरगरिबांच्या झोपडीवर यांनी नांगर फिरवला आहे. आणि ह्या अशा धनदांडग्या लोकांना मी एकटा पुरे पडणार नाही ना संजू भाऊ पुरे पडणार आहे. तर भविष्याची मला वाटतं संजू भाऊच्या वाढदिवसानिमित्त माझी संजू भाऊला सुद्धा विनंती आहे, थोडेसे आपले अ, राजकीय युती तर आहेच, पण जर आपण एकत्र आलो संजय भाऊ, तर या गावाला काहीतरी वेगळी दिशा देऊ शकतो. त्यामुळं आपल्या वाढदिवसानिमित्त मी एवढीच आपल्याकडं अ, आणि पक्षश्रेष्ठी कामना करतो की थोडंसं गावाच्या हितासाठी आपण सगळ्यांनी एक यावं हीच अ, विनंती करतो आणि आपण सर्वजण संजू भाऊसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.